लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समृद्धी महामार्गावर सिन्नर तालुक्यातील सोनांबे शिवारात वीस प्रवाशांना Mumbai हून यवतमाळला घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागल्यानं संपूर्ण वाहन जळून खाक झालाय. सुदैवानं इंजिनमध्ये आग लागल्याचं समजताच चालकानं प्रसंगावधान राखत वाहन रस्त्याच्या कडेला घेऊन सर्व प्रवाशांना खाली उतरवल्यानं कुणालाही इजा झालेली नाही. महामार्ग पोलिसांनी अपघातस्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली आहे. ही आग वायरिंगमधील शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. ओमप्रकाश शुक्ला हे मध्यरात्रीच्या सुमारास आपल्या ट्रॅव्हलरमधून वीस प्रवाशांना घेऊन यवतमाळला निघालेले होते. पहाटे चार वाजच्या सुमारास सोनांबे शिवारात अचानक इंजिनमधून धूर निघू लागल्याचं लक्षात आल्यानंतर शुक्ला यांनी तात्काळ ट्रॅव्हलर रस्त्याच्या कडेला घेतले. सर्व प्रवाशांना याबाबत सांगत त्यांना गाडीतून खाली उतरवले. त्यानंतर काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं संपूर्ण ट्रॅव्हलर आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. याबाबत समृद्धी महामार्गाचे प्रभारी अधिकारी मिलिंद सरवदे यांना माहिती मिळताच त्यांनी महामार्ग पोलीस आणि अग्निशमन विभागाला माहिती कळवली. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली होती. समृद्धी महामार्गाच्या गोंदे फाटा, भरवीर फाटा आणि इगतपुरी येथील अग्निशमन विभागाकडून अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. Bureau report, Nashik news, Sinnar.